नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग आणि नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या Akshay Chavan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बुधवार आहे आणि आमचं जे बाजारपेठ आहे पाचल, आमच्या गावापासून जवळच गाव आहे पाचल, त्या ठिकाणी बुधवारचा बाजार भरतो आणि आज तो बाजार आहे बुधवारचा. तर मी आलो आहे, तुम्ही बघताय लोकं आहेत. मी गाडी घेऊन चाललो आहे पार्क करायला वरती बाजारपेठेतच, बाजार जिथे भरतो त्या ठिकाणीच गाडी पार्क करायची आहे आणि मग तिथून मी तुम्हाला बाजार फिरतो आणि तो तुम्हाला पण दाखवतो मित्रांनो, काय काय असतो बाजार. म्हणजे आमचं जे पाचल बाजार आहे त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात, अगदी कोणत्या नाही असं नाही, सर्वच प्रकारच्या, एकूण एक प्रकारच्या वस्तू मिळतात. तर तोच बाजार आहे इथे पाचलचा. दर आठवड्याला दर बुधवारी असतो. मार्केट पूर्ण दर दिवशी चालू असतं. मोठा आहे पाचल मार्केट, ते खाली मागे राहिलं आहे, तर तिथूनच मी आता आलो आहे वरती. आता या थोडं मोकळं असं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बाजार बसण्यासाठी शेड उभ्या केल्यात, मच्छीसाठी वेगळ्या आणि आपली जी भाजीपाला वगैरे त्यासाठी वेगळ्या अशा शेड उभ्या केल्यात मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला पण बाजार भरतो, कारण तेवढीच खूप सारी दुकानं या ठिकाणी असतात, सगळ्या प्रकारच्या असतात. तुम्हाला मी दाखवते बघा. तर ती जी दुकानं आहेत ती रस्त्याच्या दोन्ही बाजूला पण असतात आणि थोडं मैदान आहे त्या ठिकाणी पण असतात आणि त्या शेड आहेत त्या ठिकाणी पण असतात. तर पूर्ण जो बाजार आहे तो आपण फिरणार आहोत आणि बघणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो गृहोपयोगी ज्या वस्तू आहेत सर्वच्या सर्व त्या मिळतात. त्याचबरोबर म्हणजे गृहोपयोगी म्हटल्यानंतर सगळ्याच येतात, कडधान्य किंवा काय आणखीन ते पण मिळतं, किंवा भाजीपाला तर बाजारपेठेत असतोच. त्यानंतर आता इथे बघा तुम्हाला बघायला मिळेल, आता जो पावसाळा सुरू झाला त्यासाठी सगळ्या प्रकारच्या रोपं इथे तुम्हाला मिळतील. म्हणजे आम्ही त्याला आवण म्हणतो, मिरची किंवा वांगी, वेल वगैरे सर्व प्रकारचे झाडं, फुलझाडं पण ही झेंडूचे वगैरे आहेत. म्हणजे हे आपण रोपं नेऊन घरी लावू शकतो मित्रांनो. त्याचबरोबर ज्यूस वगैरे उन्हाळ्याचे वगैरे जास्त संपतो, पण आताही तो जेव्हा जेव्हा मार्केट असतं तेव्हा तेव्हा तो इथे आपल्याला बघायला मिळतो मित्रांनो. त्यानंतर इकडे वरती सगळं सर्व दुकान आता सॉरी इकडे वरती इथे आतमध्ये बाजार आहे मित्रांनो, पण इथून आतमध्ये रस्ता आहे, रस्ता सर्व ठिकाणून, पण मेन रस्ता इथून आतमध्ये जाण्यासाठी आहे. तर मी आता आलो आहे, हा वरच्या साईडून आलो आहे, म्हणजे गाडी पार्क करतात तिथून आलो आहे. या ठिकाणी सर्व म्हणजे आपलं जे डाळ वगैरे किंवा कडधान्य, कांदा, बटाटा वगैरे त्यांचं जे मार्केट आहे तिथे वरती आहे, रस्ते अगदी शेजारी.
त्यानंतर इकडे पुढे गेल्यानंतर मित्रांनो कपड्यांचे वगैरे दुकान आहेत, सर्व प्रकारचे कपडे वगैरे इकडे मिळतात. तुम्हाला मी दाखवतो त्या अगदी मधून जाऊन. आज दुकानं कमी आहेत मित्रांनो, काय माहीत नाही, पाऊस आता जोरात पडतोय ना, त्यामुळे दुकानं कमी आली आहेत. नंतर एवढे दुकानं असतात की खूप गर्दी असते. त्याचबरोबर दुकानं तर कमीच आहेत, त्याचबरोबर माणसांची गर्दी पण खूप कमी आहे. एवढी गर्दी असते की धक्का वगैरे लावून लावून चालावं लागतं, एवढी गर्दी असते मित्रांनो या ठिकाणी. तर रोजच्याप्रमाणे किंवा इतर बाजाराप्रमाणे आज गर्दी कमी आहे. मी आता आलो आहे बघा खाली, इकडे फळांचं वगैरे पण मार्केट आहे. फळं सगळ्या प्रकारचीच मिळतात, एकूण एक जे असतील जवळपास ॲपल, मोसंबी, संत्र, डाळिंब, हे आंबे, हे केळी वगैरे, द्राक्ष खूप बऱ्याच प्रकारची मिळतात. त्यानंतर आपल्याकडे भाज्या तर सर्वच मिळतात ना, ज्या इतर कोणत्याही बाजारात मिळतात, सर्व प्रकारच्या भाज्या आपल्या पाचलच्या बाजारपेठेत मिळतात. आणि इथेच सर्व ती पाचल जे आपलं बाजार आहे त्याचं ते भाजीपाल्याचं मार्केट आहे. समोर बघा फळ वगैरे किंवा फळं सगळे मिळतात त्या ठिकाणी. असे ते म्हणजे एकत्र एकत्र अशी दुकान लावतात, एका ठिकाणी फळाची वगैरे किंवा एका ठिकाणी अशी भाजीची. त्यासाठी शेड पण तशाच प्रकारचे केले आहेत, मी त्या शेड पण तुम्हाला दाखवतो. आता मी हे शेडमध्ये आहे बघा, भाजीची जी शेड आहे ना, दोन आहेत, त्या अशा बनवल्यात दोन बाजूने, आपण मधून चालून वगैरे, थोडे उंच आहेत म्हणजे आपल्याला घेताना वगैरे पण व्यवस्थित घेऊ शकतो. इकडे कोण बसलंच नाही, म्हणजे आज बाजार खूप कमी आहे, त्याच्यामुळे इथे कोण बसलं नाही एका बाजूला, खूप गर्दी असते इतर वेळेला. तर हे असं उंच बनवलं आहे म्हणजे आपण उभं राहून आरामात घेऊ शकतो, वाकायची वगैरे गरज नाही, असं त्यांनी ते एकदम शिस्तबद्ध ते शेड बनवले आणि त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित उभं राहून घेता येतं मित्रांनो. हे बघा या ठिकाणी तुम्हाला त्या भाजीच्या शेड बघायला मिळतील आणि बाहेर पण बसलेत. महत्त्वाचं म्हणजे जास्त करून इकडे बाहेर जे बसले तिकडे जास्त करून वाट्यावरती असतात, 20 रुपयाला वाटा आहे, सर्व सर्व प्रकारच्या भाज्या लावल्या आहेत एकूण एक, आणि ज्या सर्व आहेत ते सर्व वाट्यावरती आहेत, 20 रुपयाला 20 रुपये, जे तुम्ही काय घ्याल त्या 20 रुपयाला असं ते इकडे बाहेर बसतात. आणि हे आतमध्ये जे आहे ते आपण कसं किलोवरती वगैरे घेतो किंवा आतमध्ये पण वाट्यावरती मिळतं, असं काही नाही. तुम्ही जेव्हा इकडे याल, आजूबाजूच्या गावातले तुम्ही असाल नक्कीच, तर नक्कीच तुम्हाला माहीत असेल म्हणजे हा जो बाजार आहे तो. या ठिकाणी मच्छीची शेड आहे, मच्छी मार्केटची, त्यासाठी एकच आहे स्वतंत्र. त्या ठिकाणी पण आज मच्छी विकणारे जे माणसं आहेत तर ती पण खूप कमी आहेत, फार कमी बघायला मिळत आहेत. का ते काय माहीत नाही, बाजार कमी आज का आहे. माझा असा अंदाज आहे पाऊस खूप पडतो आहे त्याच्यामुळे बाजार कमी आहे आणि लोकं पण कमी येतील असा त्यांचा अंदाज असेल, त्यामुळे दुकानं आहेत जी बाजारातली ती खूप कमी आहेत. या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल सगळे मच्छी वगैरे.
पण मला यावेळेला मच्छी खूप कमी बघायला वाटली, कमी दुकानं तशी वाटली. एक 7-8 दुकानं मिळाली, कारण ही पूर्ण शेड आहे ती पूर्ण भरलेली असते मित्रांनो. इकडे जे बाहेर आहेत ते हे आहेत सुके मच्छीवाले वगैरे, लेफ्ट साईडला आहेत ते सर्व. इकडे बकऱ्याचं वगैरे मटण मिळतं, ताजं, एकदम ताजं असं फ्रेश तुमच्यासमोर ते कापून देतात, एवढं फ्रेश असतं. त्याचबरोबर मित्रांनो आता मी पुन्हा वरतून आलो आहे भाजीच्या मंडईमध्ये, म्हणजे भाजीचे शेड आहे आणि तुम्हाला मी वरतून दाखवतो आहे. वरती उभा राहून जी शेड आहे ती तुम्हाला मी दाखवतो आहे. अशा पद्धतीची शेड बांधलेली आहे, म्हणजे 3 आहेत लाईनमध्ये. एकदम तिकडच्या साईडला आहे ती मच्छीची आहे, त्यानंतर इकडे 2 नंबरला आहे ती भाजीची आणि इकडे परत 1 नंबरला आहे, आता समोर दिसते ती भाजीची आहे. गर्दी फार कमी आहे, फार म्हणजे फार असं काहीच नाही गर्दी असं मला वाटते, कारण जेव्हा मी तर मार्केटला कायम येत असतो त्याच्यामुळे मला माहीत आहे मित्रांनो. या इकडे बघा कडधान्य वगैरे आणि मसाल्याचे जे पदार्थ आहेत ते त्यांची दुकानं इकडे लावली आहेत. या ठिकाणी बघा सगळे मसाले वगैरे तुम्हाला जे कोणते हवे ते सगळे मसाले वगैरे या ठिकाणी आहेत. मित्रांनो आजचा जो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला पाचलचा बाजारचा मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटणार आहोत लवकरच, तोपर्यंत बाय बाय.